या दिवशी तुळशीला चुकून ही जल अर्पण करू नका, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होईल. तुळशीचे रोप घरात ठेवणे शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाला लोक दररोज जल अर्पण करतात, परंतु हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की असे काही दिवस असतात ज्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करणे अशुभ मानले जाते. या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नका. थोडं पण घरातील तुळशीचे रोप कुटुंबातील सदस्यांमध्ये आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा संचारते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक तुळशीला पाणी देतात. असेही काही खास दिवस असतात ज्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळशीचे रोप हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि पूजनीय मानले जाते. साधारणपणे प्रत्येकाच्या घरात आणि घराच्या अंगणात तुळशीचे रोप नक्कीच आढळेल. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मी तुळशीच्या रोपामध्ये वास करते. तुळशीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील तुळशीचे रोप कुटुंबातील सदस्यांमध्ये आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक तुळशीला जल अर्पण करतात. मातेला तुळशीच्या रोपाला जल अर्पण करणे शुभ असते, पण काही खास दिवस असे असतात ज्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये. शास्त्रानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करणे अशुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने माणसाचे नुकसान होते आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. चला जाणून घेऊया कोणत्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये. यामुळे र रविवारी तुळशीत पाणी टाकले जात नाही. सनातन धर्मात रविवारी तुळशीमध्ये जल अर्पण करणे अशुभ आहे. या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये आणि तुळशीची पानेही तोडू नयेत असे सांगितले जाते. याबाबत अनेक समजुती आहेत. असे मानले जाते की भगवान विष्णूंना रविवार खूप प्रिय आहे आणि तुळशीलाही भगवान विष्णू खूप प्रिय आहेत. याशिवाय तुळशी माता रविवारी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करते आणि या दिवशी तुळशीला जल अर्पण केल्यास तिचा उपवास मोडतो अशीही मान्यता आहे. त्यामुळे रविवारी तुळशीला जल अर्पण केले जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने रोप सुकते आणि खराब होते. या दिवसातही पाणी टाकू नये. एकादशी आणि सूर्य आणि चंद्रग्रहणाच्या वेळीही पाणी अर्पण करण्यास मनाई आहे. या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये आणि पानेही तोडू नयेत. असे मानले जाते की या दिवशी सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नयेत. असे केल्याने कुटुंबात नकारात्मकता पसरते आणि व्यक्तीला दोषही येतो. याशिवाय जी व्यक्ती गुरुवारी तुळशीच्या रोपामध्ये कच्चे दूध टाकतात आणि हे काही दिवस सोडून उर्वरित दिवस तुपाचा दिवा लावतात, त्यांच्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो आणि कधीही पैशाची कमतरता भासत.